हरी श्री गणेशाय नमः. सद्गुरु रामचंद्राय नमः. देखो भरत प्रेमासी नमन करो निवेगेसी, सांगावया राम कथेसी प्रेम कापसी अनिवार.
हो. का तर महाराज गौरीपुत्र गणेशाला, कौशल्यापुत्र प्रभू रामचंद्राला, अंजनी पुत्र हनुमंतरायाला, सर्व मंडळीच्या चरणी नतमस्तक होऊन गौबरायाला वर्णन केलं. देखो ना भरत प्रेमाशी सांगावया राम कथेशी. भरताचं प्रेम बघितलं. आता हनुमंतराया कथा सांगणार आहेत, भरतजी ऐकणार आहे. तर महाराज असणार एवढा गोड अध्याय आहे. अमृता होऊन नाम तुझे गोड देव. मला सुंदर वर्णन केलं.
आम्हा नित्य मने सोय राम अनुभव आतुने जगी राम रूप देखणे भरत उल्लंघने केवी
हो. उल्लंघन केवी घडले आम्हा राम रूप देखणे. आम्ही सर्व जगामध्ये रामच असणार हनुमंतराय बघत असतो. आणि मारुतरायानं सांगितलं की भरतजी, तुम्ही आणि मला राम सारखेच आहेत. तुमच्या शब्दाच्या मोरी एक शब्दही जाणार नाही, एक पाऊल सुद्धा. आणि काय बोलू लागले?
बंधू धाकटा रामाचा तोही आम्हा राम साचा, केवी उलंघुया शिवाचा लाविन कथेचा न्याय.
गोड गोड आणि लावीन कथेचा निरव. बंधू धाकटा रामाचा तोही आम्हा राम सदा. जसा भरत तसा राम, तसा भरत, आम्हाला दोन्ही सारखेच आहेत. आणि हनुमंतराय म्हणजे भरतजी ऐका आता रामचरित्र का अवधान एक लेण्या तिचे मग सर्व सुखासी पात्र होईल. आता रामचरित्र कसं सांगू लागले?
भरता के सावधान चित्रकूट रघुनंदन, देवनिया तुम्हासी समाधान, पुढाला गमन मांडिले.
हो. वा वा वा. पुढाले गमन म्हणले. काय सांगितलं भरतला? आता सावधान आहे का? आणि तुम्हाला चित्रकूटाच्या ठिकाणी समाधान दिलं आणि भगवंताचा प्रवास चालू झाला.
घेऊन स्थिती भेटिया सांगोनिया गुहे गोष्टी, शरभंग ऋषी जग देखी उठा उठी उदरिला.
वा वा. गोड गोड. वा. उठी उदरीला. अगस्त्य ऋषीची भेट घेतली. पुन्हा भगवान समोर गेले आणि शरभंग ऋषीचा उद्धार केला.
विराध येऊनी आडवा सीता उचलोनी निघे ते धवा, रामे करुणी बांधला
वा वा वा. मा बाहो मारिला.
बाबा हो मारिला.
इराद नावाचा राक्षस आडवा आला. आल्याच्या नंतर मायबाप असणारे एक बाण सोडला रामाने आणि त्याला खलास केलं. का तर तो वाईट वर्तणूक करू, करू लागला. का तर ज्याचं वर्तणूक वाईट आहे त्याला देव ह्या जगात ठेवीत नाही. हे देवाचं खातं आहे. मग काय केलं?
जटायुषी सखे पडिले येऊनी पंचवटीसी राहिले, आश्रम
हो. वा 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 वा.
हो, जटायुसे
मरतिले रावण ठेविले जटायुसी.
मग पर्णकुटी पंचवटीच्या ठिकाणी गंगा तटी पंचवटी, मग त्या ठिकाणी नंबर एक आश्रम बांधला. राम लक्ष्मण सीता त्या ठिकाणी राहू लागले.
करिता वन विहारासी सोमित्रे मारिले शंभरासी.
वा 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 वा
शूर्पणखा माता होय त्यासी लक्ष्मणासी खेळू आली.
मग असणाऱ्या वनविहाराला असणाऱ्या फळ आणण्याकरता लक्ष्मणजी गेले. गेल्याच्या नंतर सांबा नावाचा राक्षस तपश्चर्या करू लागला. तो खडगा लक्ष्मणजीच्या हातात आलं. लक्ष्मणजीला खडगाची प्रेरणा केली. सांबा नावाच्या राक्षसाचं मुंडकं उडवलं. मग त्याची आई छळण्याकरता आली. मग काय झालं?
सौमित्रे केली विंदाण सवेग दिले नाककान.
हो, वा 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 वा
खरदूषणा गेली शरण राम लक्ष्मण मारवया.
हो मारया. खरंच माझं भाग्य उदयाला आलं का तर जोडीशिवाय मजा नाही हो. जोडी संसारात बी जोडी, परमार्थात बी जोडीच पाहिजे माय बाप, त्याच्याशिवाय मजा नाही. का तर भाग्यच आमचं आज खरंच फळाला आलं. म्हणजे रात्र आखी गेली तरी काय वाटलं नाही. काय म्हणतात ना, हुंडा गेला पण नाही आला, जाऊ द्या हुंडा, तसं काम झालं. का तर असणार आणि देवानी काय काय केलं आहे का आता देवाचं चरित्र?
चौदा सहस्र रक्षगण
हो
त्रिशराणी खरदूषण श्रीराम लक्ष्मण आपण दारुण करू आले.
हो हो आले. मग असणारा खरदूषण त्रिशरा त्यांनी असणारे इथं आले. आल्याच्या नंतर कपट काय केलं?
एकली रामे आपण मारिले न लागत क्षण
हो, वा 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 सार
मुक्त करोणी जनसार दिदाना.
दिले. एकट्या रामाने चौदा हजार सैन्य खरदूषण त्रिशरांना यांना मारलं, संपवलं आणि तिथलचा जो परिसर होता तो ब्राह्मणाला दान दिला.
ऐकनिया मात तळमळी लंकानाथ सीता हरणासी देत खेळणार्थ करू आला.
हो, वा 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 हो करू माझं मायबाप असणारा तो ती वार्ता रावणापर्यंत गेली. रावणाने कपट केलं, सीतेचं हरण करण्याकरता आला. आल्याच्या नंतर काय झालं?
मरगवे सतीला मारितासी देखता सीता उलासी तोच मागे कांतोळी श्री श्रीराम त्यासी
हो, वा शी गेला. मग रावणाने मारीच मामाला हरणाचं रूप धरायला लावलं. हरण पंचवटीच्या ठिकाणी टुंडुक टुंडुक उड्या मारत गेलं. सीताई साहेबांना बघितलं. बघितल्याच्या नंतर आपल्या मालकाला मागणं घातलं. म्हणजे मला हे द्या ना, हे कंचुकी आयु अयोध्येच्या ठिकाणी जाता येईल असं, मग मी याची चोरी करीन. मग देव त्याला मारायला गेले. मग काय झालं?
मायता गणिगे बाहेरी राम काढो नेला दुरी.
हो. वा वा.
जटायू चढू गेला वनांतरी सीता सुंदरी.
हो. तरी व्यंकटे मायेचा मर्ग होता, माईबाप असणार तो. त्याने देवाला जगाच्या मालकाला दूर नेलं. दूर नेल्यावर सीता पंचवटीच्या ठिकाणी एकट्याच राहिल्या. राहिल्या काय घडलं?
लक्षण ठेला लक्ष्मण ऐकोनी माया मृगवचन त्याचे करोनी आचरण तिला दडोन सीते.
हो. त्याला मग देवाने लक्ष्मणजीला सांगितलं, वागा कोणताही प्रसंग जरी आला तरी सीतेला नाही सोडायचं. मग असं सांगून भगवान गेले. मग सीताई साहेबांना लक्ष्मणाला एवढं वाईट बोलल्या, ऐका वाटत गेलं, कानात बोटं घातले. मग काय झालं?
रावणे यवनी कपटे काढी हरिली जानकी सुंदरी जटायू धावला धडकरी त्यासी मारी रावण.
हो. वा. हो. रावण. मग रावणाला आल्याच्या नंतर सीते आई साहेबाला नेऊ लागला. मग जटायू पक्षी आला. आल्याच्या नंतर एवढं युद्ध झालं मायबाप असणार. मग जटायू नावाचा पक्षी खरा बोलला, रावण खोटा बोलला. बोलल्याच्या नंतर
रामाला धावोनी तव जटायुषी होता प्राणोपक्रम करोनी त्याचे उदरण पुढे आपण चालिला.
हो. वा. चालिला. मग देव आले. आल्याच्या नंतर जटायू पक्षी खाली पडला होता. देवानं सांगितलं की वागा तुला मी आयुष्य देतो, काही दिवस जगायचं का? जटायूनं सांगितलं, नको रामा, लय दिवस जगण्यात मजा नसती, का तर जगाव कोर्टपर्यंत जोपर्यंत हातापाय शक्ती आहे तोपर्यंत होय. मग महाराज म्हणाले, मरण भले परी काय अवकळा आईशी नको रामा, मला जगायचं नाही. मग जटायू पक्षाचा रामाने उद्धार केला. मग
हाता पायावीन मधोळा कबंध गिरावयाला राम निजबाने ते दिला पाठविला.
हो. वा. हो. वैकुंठा. ज्याला हात नाही पाय नाही तो कबंध नावाचा राक्षस समोर आला आणि देवाने त्याला उद्धार केला आणि देवाने त्याला वैकुंठाला पाठवलं.